सध्या रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची भूमिका उद्धव ठाकरे यांनी घेतली आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे हे त्यांच्या भ्रष्टाचारी मंत्र्यांमुळे अडचणीत सापडलेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आणि त्यानंतरही आपलं महत्त्व टिकून ठेवण्यासाठी शिंदे सतत दिल्ली दौरा करत नरेंद्र मोदी आणि अमित शहांच्या भेटीगाठी घेत आहेत. तर उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाला राज ठाकरे यांनी लावलेल्या उपस्थितीमुळे बऱ्याच गोष्टी बोलल्या जात असून ठाकरे पक्षाला ताकद मिळाल्याचं दिसतंय. तर उद्धव ठाकरेंनी इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी दिल्ली गाठली होती, तीही भलत्याच कारणानं गाजली. तर मतदार यादीत बोगस मतदार असल्याचं राहुल गांधी यांनी पुराव्यांसह पीपीटी प्रेझेंटेशन आघाडीच्या नेत्यांसमोर केलं. यावेळी उद्धव ठाकरे शेवटच्या रांगेत बसलेले दिसले. त्यावरून भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेनं त्यांना घेरण्याचा प्रयत्न केला, पण कोणतेही सादरीकरण दुरूनच चांगलं दिसतं असं म्हणत त्यावेळी शरद पवार यांनी उद्धव ठाकरेंच्या मदतीला धावून आले. तर या चिखलफेकीत राहुल गांधींनी मात्र उद्धव ठाकरेंना सहकुटुंब घरी निमंत्रित केलं होतं. याकडे मात्र सगळ्यांचं दुर्लक्ष झालं. राहुल गांधी आणि प्रियांका गांधी यांनी उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरेंना त्यांचा बंगला दाखवला, त्यांच्यासोबत एकत्र जेवण सुद्धा केलं होतं. तर राज ठाकरे तसेच राहुल गांधी यांच्यामुळे कुठेतरी उद्धव ठाकरेंनी एक पाऊल पुढे टाकल्याचं बोललं जात आहे. तर शिवसेनेनं कलंकित मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी राज्यभरात एकाच दिवशी आंदोलन केलं. यावेळी मंत्र्यांचे पेहराव आणि त्यांचे अभिनय करत हे आंदोलन झालं. मात्र त्याच दिवशी दिल्लीत विरोधी पक्षांच्या खासदारांनी निवडणूक आयोगावर मोर्चा काढला होता, पण हा मोर्चा अडवण्यात आला आणि अनेक खासदारांना अटक करून सोडून सुद्धा देण्यात आलं. नेमकं याच दिवशी शिवसेना ठाकरे पक्षानं हे आंदोलन केल्यानं ठाकरेंच्या आंदोलनाची वेळ चुकल्याची चर्चा सुरू झाली होती. आंदोलनाची वेळ खरंच चुकली की आपली वेगळी चूल दाखवण्याचा ठाकरे प्रयत्न करू लागलेत, असाही प्रश्न विचारण्यात आला. तर उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने अनेक वर्षांनी राज ठाकरे मातोश्रीवर गेले. अनेक वर्षांनंतर राज ठाकरे आल्यानं उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देण्यासाठी जमलेल्या शिवसैनिकांनी मोठा जल्लोष सुद्धा केला होता. तर ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र येण्यापूर्वी दोन भाऊ एकत्र आल्यास ही युती सहज होण्याची शक्यता आहे. दोन्ही पक्षांचे कार्यकर्तेही दुरावलेले आहेत, त्यांनाही एकत्र येण्यासाठी वेळ दिला जात असल्याची चर्चा आहे. दरम्यान दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी पक्षबांधणी मजबूत करण्यावर भर दिलाय. मुंबईसह ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई आणि नाशिक या महापालिकातही दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीला चांगला प्रतिसाद मिळण्याची शक्यता नेत्यांना वाटते. या शहरात यापूर्वी राज ठाकरेंना चांगला प्रतिसाद मिळाला. कल्याण, डोंबिवली, नाशिक महापालिकेत मनसेनं सत्ता मिळवण्यापर्यंत मजल गाठली आहे. या महापालिकांमध्ये ठाकरेंना मानणारा मतदार आहे. ठाकरे बंधूंची युती या महापालिकात काय किमया करू शकते हे आगामी काळात दिसेल. तर दुसरीकडे शिंदे यावेळी चर्चेत राहिले, कारण ते गेल्या 2 महिन्यात 3दा दिल्लीला गेले आणि मोदी शहांच्या भेटीसाठी प्रतीक्षा करताना पाहायला मिळाले. तर महायुतीच्या दुसऱ्या टर्ममध्ये शिंदे यांचं फडणवीस यांच्याबरोबर जुळू शकलेलं नाहीये. शिवसेना शिंदे पक्षाचे मंत्री अनियमितता आणि भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे वारंवार वादात सापडत आहे. अशा परिस्थितीत त्यांना त्यांच्यासाठी दिल्लीतच आशेचा किरण दिसतोय. पंतप्रधान मोदी आणि अमित शाह आपल्याला पंखाखाली घेतील असा विश्वास कुठेतरी शिंदेंना वाटत असल्याचं बोललं जात आहे. तर यावेळी त्यांनी मुलगा खासदार श्रीकांत शिंदे, पत्नी लता आणि सुनेसह पंतप्रधानांची भेट घेतली. श्रावण सुरू असल्यानं त्यांनी महादेवाची प्रतिमा पंतप्रधानांना भेट दिली. दिल्लीत गेल्यानंतर मोदी आणि शहांची भेट मिळवण्यात शिंदे यशस्वी ठरले असले तरी ही भेट मिळवण्यासाठी शिंदे यांना जी खटपट करावी लागली ती पाहता शिंदे यांच्या समोर आगामी काळात संघर्ष वाढणार असल्याचं स्पष्ट आहे. यातून मार्ग काढण्याच्या प्रयत्नात शिंदे आहेत. मोदी शहांसोबतचा संवाद कायम राहील यावर त्यांचा भर आहे. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेचे प्रमुख मोदी शहा असल्याच्या विरोधकांच्या टीकेवर ते काही उत्तर देत नाहीत. तर येत्या निवडणुकीत शिंदेच्या शिवसेनेला जागा वाटपात मानाचं स्थान मिळावं या प्रयत्नात एकनाथ शिंदे आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शिंदेच्या शिवसेनेत नियमित पक्षप्रवेश सुरू आहे आणि त्याची तुलना ही भाजपसोबत सुद्धा होऊ शकते. तर महायुतीत जागा वाटपात कुठे मागे पडू नये यासाठी शिंदेच्या शिवसेनेकडून प्रयत्न सुरू आहे. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर शिंदेचे महायुतीतील स्थान डळमळीत होण्याची भीती शिंदेंना वाटत असल्याची चर्चा आहे. महत्वाचं म्हणजे भाजपच्या वापरा आणि फेकून द्या या युक्तीनुसार आपलंही तसंच होऊ नये या प्रयत्नात शिंदे असल्याची शक्यता आहे. त्यामुळे शिंदे जोरदार प्रयत्न करताना दिसत आहेत. तर दोघांच्याही या गोष्टींमुळे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे दोघेही आपला पक्ष मजबूत करण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.